उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. ठाणेकरांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांच्या वेळेची बचत व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या वर्तुळाकार मेट्रोच्या कामाला केंद्र आणि राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. मेट्रो प्रकल्प हा लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करत आहे. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी आज मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली आहे. या बैठकीत दोन हजार एकोणतीस पर्यंत ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचा उद्दिष्ट ठेवला आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. तर ठाण्याचा वाढता विस्तार लक्षात घेऊन ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाची मुहूर्तमेढ रोवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी देऊन भरीव निधी मंजूर केला आहे. तर नुकत्याच दिल्लीत झालेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीच्या बैठकीत नरेश म्हस्के यांनी या कामाला गती मिळावी यासाठी मुद्दा उपस्थित केला होता. आज खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाचे प्रकल्प संचालक राजीव त्यागी, मुख्य प्रकल्प अधिकारी सुनील कुमार गर्ग आणि व्यवस्थापक प्रवीण पापोळकर यांच्यासोबत कामाच्या प्रगतीबाबत आढावा बैठक घेतली आहे व प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा देखील केली आहे. तर विविध सूचना देखील या ठिकाणी करण्यात येणार असून काही महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले आहेत. तर यामध्ये बारा हजार दोनशे कोटींची मंजुरी असलेला हा अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प एकोणतीस किलोमीटर लांबीचा असणार आहे. सव्वीस किलोमीटर जमिनीवरून तर तीन किलोमीटर जमिनीखालून ही रेल्वे धावणार आहे. यांच्या मार्गिकेचा अंतिम करण रिटेक याच्या मार्गिका अंतिम करण्यात आल्या आहेत. एकूण बावीस स्थानके उन्नत ते दोन स्थानके भूमिगत असणार आहे. भूमिगत असलेली स्थानके ही जुने ठाणे रेल्वे स्थानक आणि नवीन ठाणे रेल्वे स्थानक यांना जोडणारी असणार आहे. तर भूमिगत रेल्वे प्रकल्पांबाबत नागरिकांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले होते. भूमिगत रेल्वेमुळे कोणत्याही इमारती अथवा बांधकामास बाधा किंवा अडचण निर्माण होणार नसल्याचं आजच्या या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यातील रायला देवी ते बाळकुम नाका या वीस किलोमीटर लांबीच्या कामासाठी चौदाशे रुपये कोटी रुपयांची रिटेक पहिल्या टप्प्यातील रायला देवी ते बाळकुम नाका या वीस किलोमीटर लांबीच्या कामासाठी चौदाशे रिटेक कामासाठी चौदाशे कोटी रुपयांची निविदा मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी या बैठकीमध्ये दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.